चिखलीकर साहेब, चिखलीकर साहेब झाली की?
अतिशय महत्त्वाचा मुद्दा या संदर्भातलाच आहे. माननीय मंत्री महोदयांना आपल्यामार्फत नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या पेरण्या झालेल्या आहेत त्यामध्ये जवळपास 1000 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उगवण झालेली नाही आणि अशा पद्धतीच्या तक्रारी या कृषी विभागाकडे केलेल्या आहेत.
293 हो, येतो ना.
कृषी विभागाने आकडेवारी दिली की 328 लोकांनी त्यांच्याकडे तक्रार केलेली, त्यामध्ये 85 लोकांची चौकशी सुरू आहे. आता बियाणं दिलंय आणि ते उगवलं नाही त्याची चौकशी काय करणार? आणि विशेषतः परम, महाबीज, उत्तम, ईगल, समृद्धी अशा कंपनीचे बोगस बियाणे त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट फार मोठं ओढवलेलं आहे. माझी आपल्यामार्फत विनंती राहणार आहे की त्या शेतकऱ्यांना दुबार पेरणीसाठी लागणारं बी बियाणे, खते आणि अनुदान आपण देणार आहात का? ज्या कंपनीने बोगस बियाणं दिले त्या कंपनीला काळ्या यादीत टाकणार आहात का?
संपत नाही, जण बोलणार आहेत.
त्या कंपनीकडून शेतकऱ्यांची म्हणजे शेतकऱ्यांना मदत देण्याच्या संदर्भातली आपली भूमिका आहे का? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं विचारतो.